नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. सध्या कोकण किनारपट्टीला पावसाचं प्रमाण वाढलं असून महाराष्ट्रातही अनेक भागात ढगाळ परिस्थिती निर्माण झाली आहे. बंगालच्या उपसागरात तयार होत असलेल्या हलक्या कमी दाबांमुळे दक्षिण भारतातही पावसाचं प्रमाण वाढतंय, त्याबरोबरच महाराष्ट्रातही पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. गेल्या वर्षी एलनिनोमुळे अरबी समुद्रात फारसं बाष्प तयार झालं नाही, परंतु एलनिनो असूनही आयोडी सक्रिय असल्यामुळे बऱ्याच प्रमाणात पावसाचा बॅलन्स झालेला होता. यावर्षी मात्र उलट परिस्थिती निर्माण होते आहे. यावर्षी लानिना आहे, पावसास अनुकूल स्थिती आहे, परंतु आयोडी नकारात्मक होण्याची शक्यता आहे. त्यामुळे एकूणच पुन्हा पावसाचा बॅलन्स होईल, परंतु सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याचा जो अंदाज आहे तो चुकण्याची शक्यता आहे. जे एफ एस मॉडेलने आज महाराष्ट्रात हलक्या कमी दाबाचा प्रभाव निर्माण होण्याची शक्यता वर्तवली असून बंगालच्या उपसागरातील हलक्या कमी दाबाचा प्रभाव आज महाराष्ट्रावर जाणवण्याची शक्यता आहे. त्याच दरम्यान गोव्याच्या दरम्यानही पुन्हा कमी दाबाचे क्षेत्र स्थानिक स्वरूपात निर्माण होत असल्यामुळे अरबी समुद्राच्या दिशेने कोकणातही पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, पुणे, सातारा, सोलापूर, मराठवाड्याच्या बहुतांश भागामध्ये आणि विदर्भातही पावसाळी प्रमाण वाढण्याचा अंदाज आहे. हे पावसाळी प्रमाण महाराष्ट्रात पंधरा तारखेला अधिक वाढेल. महाराष्ट्राच्या बहुतांश भागात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कोकणातही अतिवृष्टीची शक्यता आहे. कोकणातील पावसाळी वातावरण थोडं गुजरातच्या दिशेने उत्तरेला सरकण्याची शक्यता आहे. या काळात उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याचा उत्तरेकडे भाग, विदर्भ, संपूर्ण कोकण असं पावसाळी वातावरण सोळा तारखेलाही राहणार आहे. पुन्हा सतरा तारखेपासून पूर्व विदर्भ आणि कोकण असं हलकं वातावरण राहण्याची शक्यता आहे, कारण अरबी समुद्रातील वातावरण विरुद्ध दिशेने सरकण्याची शक्यता आहे. तर महाराष्ट्रातील वातावरण मध्य प्रदेशकडे उत्तरेला सरकताना दिसतंय. बंगालच्या उपसागरात पुन्हा पुन्हा सिस्टम तयार होतील अशी अपेक्षा आहे. त्यामुळे पूर्व विदर्भ आणि कोकणात पावसाचा जोर कायम राहील. पुन्हा एक कमी दाबाचं क्षेत्र महाराष्ट्राच्या दिशेने अठरा एकोणीस तारखेच्या दरम्यान निघेल. कोकणात पुन्हा पावसाचा जोर वाढेल. एक तीव्र अशा स्वरूपाचा कमी दाब महाराष्ट्राच्या दिशेने सरकतोय वीस तारखेला, म्हणजे एकूणच वीस तारखेपर्यंत किंवा त्याही पुढे महाराष्ट्रात अधूनमधून पावसाळी वातावरण तयार होईल आणि त्यामुळे महाराष्ट्रातील पावसाची गरज बऱ्यापैकी भागण्याची शक्यता आहे. या दरम्यान आपण बघतो उत्तर भारतामध्ये पावसाचं वातावरण कमी आहे, दक्षिण भारतामध्ये पावसाचं वातावरण कमी आहे. आपण बघतो कोकण किनारपट्टी, मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र असं जोरदार पावसाळी क्षेत्र पुढील कालावधीमध्ये तयार होणं अपेक्षित आहे. त्यामुळे सर्वदूर महाराष्ट्रात पावसाची शक्यता कायम आहे. बऱ्याच शेतकऱ्यांची तक्रार आहे, मॉडेलमध्ये पाऊस दाखवला जात असला तरी त्या प्रमाणात महाराष्ट्रात मात्र पाऊस पडत नाही. सध्या कोकण किनारपट्टी, विदर्भ असं पावसाळी वातावरण तयार होतंय. या वातावरणात थोडा वाढ होण्याची शक्यता आज आहे. अमरावती, अकोला किंवा पूर्व विदर्भातील सर्व विदर्भातील बहुतांशी जिल्हे आणि मराठवाड्याचा पूर्व भाग, पश्चिम महाराष्ट्र आणि संपूर्ण कोकण असं देखील आज वातावरण वाढण्याची शक्यता आहे दिवसभरामध्ये. उद्या मात्र कमी दाबाचा एक प्रभाव हलकासा महाराष्ट्रावर सरकेल पंधरा तारखेला आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाळी क्षेत्र वाढेल. यामध्ये उत्तर महाराष्ट्र आहे, पश्चिम विदर्भ, मराठवाड्याचा बहुतांश भाग यामध्ये समावेश असणारे लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, वाशिम, हिंगोली, अमरावती, अकोला, बुलढाणा, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिकच्या काही भागात याचा प्रभाव पुढे वाढत जाणार आहे. आपण बघतो अहिल्यानगर, बीड भागातही याचा प्रभाव वाढण्याची शक्यता आहे. ज्याप्रमाणे मॉडेलमध्ये वातावरण दाखवलं जात आहे त्या प्रमाणात वातावरण निर्माण झाल्यास कोकणात सोळा तारखेला अतिवृष्टी राहील. महाराष्ट्रात मराठवाड्याचा दक्षिणी भाग यामध्ये लातूर, धाराशिव, बीड, परभणी, सोलापूर, पुणे, सातारा, अहिल्यानगर, नाशिक, संपूर्ण कोकण या विभागात पावसाचा जोर असणार आहे. त्यामुळे या कमी दाबाचा सोळा तारखेला होणारा प्रभाव महाराष्ट्राचं वातावरण बदलेल अशी एक शक्यता आहे आणि त्यामुळे ढगफुटी सदृश्य पाऊस महाराष्ट्रामध्ये या दरम्यान होऊ शकतो. सतरा तारखेला हे कमी दाब पुढे सरकल्यानंतर थोडं वातावरण पूर्व विदर्भाच्या दिशेने राहील, कोकणात राहील.
अठरा तारखेलाही महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यातला पाऊस कमी होईल. हलक्या स्वरूपात वातावरण अधूनमधून तयार होईल, परंतु विदर्भ आणि कोकण असंच अठरा, एकोणीस, वीस तारखेला वातावरण राहण्याची शक्यता आहे. एक नवीन कमी दाब पुन्हा एकदा बंगालच्या उपसागरातून मॉडेल दाखवत आहे, परंतु याचा प्रभाव थोडा मध्य प्रदेश, छत्तीसगड असाच राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे पुढचा कमी दाब महाराष्ट्रावर लगेचच सक्रिय होईल असं वातावरण नाही. मात्र स्थानिक पावसाचं वातावरण महाराष्ट्रात पोषक असल्यामुळे महाराष्ट्रात मान्सून सरींची शक्यता कायम आहे.